कोपरगाव शहरातील गांधीनगर भागातील भवानी चौक परिसरात चॉपर व लाकडी दांड्याने तरुणास गंभीर स्वरूपाची मारहाण झाली असून चौघांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. या घटनेमुळे परिसरामध्ये भीतीचे वातावरण पसरले आहे. कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये या चौघांविरुद्ध गंभीर स्वरूपाचा गुन्हाही दाखल करण्यात आला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की कोपरगाव शहरातील गांधीनगर येथे राहणारे रुपेश ज्ञानेश्वर गायकवाड वय 23 याला गुरुवारी 26 जून रोजी रात्री भवानी चौक कोपरगाव येथून जात असताना त्या ठिकाणी आरोपी हर्षल रोकडे याचे साथीदार रोहित कुंडारे, गणेश रोकडे व वैभव कुऱ्हाडे या सर्व राहणार गांधीनगर यांनी गच्ची धरून शिवीगाळ करत बेसबॉलच्या दांड्याने, पाईपने तसेच उलट्या कोयत्याने मारहाण केल्याची तक्रार नोंदवण्यात आली असून या घटनेचा अधिक तपास कोपरगाव शहर पोलीस करत आहेत. या मारहाणीमध्ये रुपेश गंभीर जखमी झाला असून या मारहाणी झालेल्या ठिकाणी कोयता, दांडे आणि रुपेशच्या रक्ताचे थारोळे देखील दिसत आहे. शहराच्या मध्यवर्ती भागात घडलेल्या ही गंभीर घटना पोलीस यंत्रणेच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उपस्थित करत आहे. रात्री उशिरा एका तरुणावर प्राणघातक हल्ला होतो आणि दुसरीकडे पोलीस मात्र 10 नंतर गाव बंद करताना अथवा हेल्मेट लायसन्स तपासणी करताना सक्रिय दिसतात. त्यामुळे शहरातील घरफोडी, वाहन चोरी, हाणामारी सारखे घटनांना आळा घालण्यात पोलीस अपयशी ठरत असल्याची टीका सर्वसामान्य नागरिकांकडून केली जात आहे. कोपरगाव शहरामध्ये नव्यानेच पोलीस निरीक्षक रामकृष्ण कुंभार हे दाखल झाले असून त्यांच्यापुढे कोपरगाव शहरातील अवैध व्यवसाय, त्यात प्रामुख्याने शहराच्या मध्यवर्ती ठिकाणी असलेले मटका, जुगार, अनधिकृत दारू विक्री अशा प्रकारचे अवैध व्यवसायांचे आव्हान तर आहेच, परंतु कोपरगाव शहरातील टोळीयुद्ध गुन्हेगारी संपुष्टात आणण्यासाठी किंवा त्यांच्यावर थोडाफार अंकुश लावण्यासाठी त्यांना मोठ्या प्रमाणात प्रयत्नाची पराकाष्ठा करण्याची गरज सध्या तरी असल्याची प्रकर्षाने जाणवत आहे.
डी news वृत्तवाहिनी सामाजिक, शैक्षणिक, राजकीय, धार्मिक, सहकार, सांस्कृतिक, कृषी या सर्व चालू घडामोडींचा वेध घेणारी वृत्तवाहिनी डी news वृत्तवाहिनी, वेध वर्तमानाचा.